Hello friends, all in one Mansi या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग काकडीचे कोशिंबीर. खमंग का हे तुम्हाला रेसिपी पाहिल्यावर कळेलच. हे कोशिंबीर नेहमी जे आपण दही काकडीचे कोशिंबीर बनवतो त्यापेक्षा थोडेसे वेगळे आहे, पण एकदम साधी सोपी रेसिपी आहे, कोणालाही सहज जमेल. चला तर मग रेसिपी पटकन पाहून घेऊयात. तर इथे घेतलेले आहे आपण एक वाटी भरून फ्रेश दही. तो कोशिंबीर बनवताना शक्यतो आंबट दह्याचा वापर करूच नये, फ्रेश दह्याचाच वापर करावा, जेणेकरून आपले कोशिंबीरही छान बनते. तर दही आहे ते आपण थोड्या वेळ फेटून घेऊया, अगदी एक दहा पंधरा सेकंद फेटून घेऊया, जेणेकरून नंतर जे पदार्थ आपण त्यात ॲड करू ते छान असे मिक्स होतील आणि आपली कोशिंबीरही छान बनेल. तर दही फेटून झालेले आहे, आता हे दही साईडला ठेवूया. तर इथे आता घेतलेल्या आहेत दोन मध्यम आकाराच्या काकड्या. तर काकड्या ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता त्याची साल आहे ती वरची आपण काढून घेऊयात. आणि आता ही काकडी आहे ती आपण किसणीवर किसून घेणार आहोत. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कोशिंबीरसाठी अगदी बारीक काकडीही चिरून घेऊ शकता, पण अगदी बारीक कापलेली हवी तर आपली कोशिंबीरही छान बनते. पण त्यापेक्षा जर तुम्ही असे किसणीवर किसून घ्याल तर ते अजून सोपे होईल. तर म्हणून आता आपण ही काकडी जे दोन्ही काकड्या आहेत त्या किसणीवर अशा किसून घेऊयात. तर आपली काकडी इथे किसून झालेली आहे. आता यातलं पाणी सकटच आपल्याला ह्याचा वापर करायचा आहे, पाणी ह्यातलं काढायचं नाही आहे, कारण की जे पाणी काकडीमध्ये असतं तेही खाण्यासाठी खूप पौष्टिक असतं. आता ही सर्व काकडी आपल्याला दह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. दही, काकडी, ताक या पदार्थांचा उन्हाळ्यात आवर्जून जेवणामध्ये उपयोग करावा, कारण हे पदार्थ शरीराला थंडावा देणारे असतात. तर आता आपली ही दही आणि काकडी आहे ती एकदा छान एकत्र अशी मिक्स करून घेऊयात. तर आता यात घेतलेली आहे एक हिरवी मिरची. ही इथे कमी तिखटाची मिरची अगदी बारीक चिरून घेतलेली आहे. थोडासा चटपटीतपणा कोशिंबीरला यावा म्हणून आपण इथे मिरची वापरणार आहोत, पण अगदी कमी मिरची घेतलेली आहे. अर्धी वाटी फ्रेश कोथिंबीर तीही बारीक चिरून घेतलेली आहे. मग इथे पाव वाटी दाण्याचा कूट, शेंगदाणे चांगले खरपूस भाजून मग त्यांचा कूट करून आपण ह्यात ॲड केलेला आहे. नंतर अगदी पाव चमचा जिरे पावडर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेले आहे आणि आणखीन पाव चमचा काळं मीठही घेतलेले आहे. सर्व पदार्थ व्यवस्थित एकत्र करून घेऊया. यात आपण जिरे पावडर वापरलेली आहे, काळं मीठ वापरलेलं आहे, जे म्हणजे खाण्यासाठी पण चांगलं असतं आणि त्याशिवाय त्याच्यामुळे कोशिंबीरची टेस्टही वाढते. खूप चटपटीत असं आपलं कोशिंबीर रेडी होतं. तर आता हे कोशिंबीर असंच खाण्यासाठी तर रेडी आहे, तुम्ही असंही खाऊ शकता, एकदम खूप टेस्टी लागतं हे कोशिंबीर. पण याला खमंगपणा देण्यासाठी आपण त्याच्यामध्ये एक ट्विस्ट आणणार आहोत, तर ती म्हणजे याला आपण एक कडकडीत फोडणी घालणार आहोत. तर फोडणीसाठी बस फक्त एक चमचा तेल कडकडीत गरम केलेले आहे, त्यात घातलेली आहे मोहरी आणि वरून घातलेली आहे जिरे आणि मग ही गरम गरम फोडणी आपण मिक्स करणार आहोत आपल्या कोशिंबीरमध्ये.
आणि मग सर्व आहे ते एकत्र एकदा पुन्हा मिक्स करून आपली कोशिंबीर खाण्यासाठी रेडी होणार आहे. तर ही कोशिंबीर खूपच छान टेस्टी लागते. तुम्ही अशीचही ही कोशिंबीर खाल्लात ना तरीही ती खूप मस्त खायला लागते आणि किंवा मग थालीपीठाबरोबर अगदी भाकरीबरोबर तोंडी लावण्यासाठी पण खाऊ शकता. आणि जर तुम्ही ह्यात फोडणी नाही घातली तर उपवासालाही बरेच जण काकडी खातात, म्हणजे उपवासालाही ही कोशिंबीर तुम्ही खाऊ शकता. तर एकदा अशी कोशिंबीर नक्की ट्राय करा. एकदा तुम्ही बनवून खाल तर मी तुम्हाला सांगते पुन्हा पुन्हा तुम्ही तशीच कोशिंबीर बनवाल. तर मग आजचा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि ऑल इन वन Mansi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.